नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन क्षेत्रातील नामांकित अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. 4 एप्रिल 2025 रोजी वयाच्या 62व्या वर्षी त्यांनी मीरा रोड येथील एका खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला आहे. यानंतर मराठी मनोरंजन क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. डॉक्टर विलास उजवणे हे नाव मराठी मालिकांमध्ये अभिनयाची उंची गाठलेल्या कलाकारांमध्ये अग्रस्थानी घेतले जाते. त्यांनी अनेक गाजलेल्या मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात ठसा उमटला होता. वादळवाट या मालिकेतील त्यांची भूमिका विशेष गाजली होती. तसेच चार दिवस सासूचे आणि दामिनी यातही यांनी खलनायकाच्या भूमिका तितक्याच ताकदीने केल्या की प्रेक्षकांनी त्यांना विरोधी भूमिकेतही भरभरून प्रेम दिलं होतं. डॉक्टर विलास उजवणे यांच्या जाण्याने मराठी सृष्टीतील एक बहुआयामी चेहरा हरपला आहे. डॉक्टर विलास उजवणे यांचा प्रवास हा संघर्ष, प्रतिभा आणि प्रामाणिक अभिनयाने भरलेला होता. त्यांच्या आठवणी आणि भूमिकांची छाप प्रेक्षकांच्या मनात सदैव जिवंत राहील. तर मित्रांनो, त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया.